श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. मैत्रिणींनो, दिवाळी म्हटलं की खरेदी आलीच, बरोबर? पण नीट लक्ष देऊन ऐका की दिवाळीमध्ये तीन गोष्टी अशा आहेत की ज्या तुम्ही चुकूनही खरेदी करायच्या नाहीत. उत्साहाच्या भरात आपण बरंच काही खरेदी करत असतो, पण या तीन गोष्टी जर तुम्ही दिवाळीमध्ये खरेदी केल्या तर तुमचं नुकसान होऊ शकतं. चला तर मग पाहूया कोणत्या आहेत त्या तीन गोष्टी ज्या आपल्याला दिवाळीमध्ये खरेदी करायच्या नाही. बघा, वस्तूची खरेदी म्हणजे शॉपिंग ही तर न संपणारी गोष्ट आहे. तर कुठली कपडे कपडे असतील, इलेक्ट्रॉनिक सामान असेल, मिठाई असेल, गाडी असेल, फर्निचर असेल, अशा बऱ्याच गोष्टी आपण दिवाळीच्या निमित्तानेही खरेदी करत असतो. आणि याच काळात बाजारामध्ये नवनवीन ऑफर्स, डिस्काउंटसुद्धा येत असतात. त्यामुळे खरेदीचा उत्साह आपला अनेकच वाढतो आणि बरोबर म्हणून आपण खरेदी करतो. परंतु खरेदी करताना आपल्याला थोडी काळजी घ्यायची असते. या तीन गोष्टी खरे कधीही आपल्याला दिवाळीमध्ये खरेदी करायच्या नसतात. बघा, ज्योतिषशास्त्रानुसार नवीन वस्तूच्या खरेदीमुळे घरात वृद्धी येते. जसं की आपल्या घरामध्ये अलक्ष्मी आहे ना, ती निघून जाते. अलक्ष्मी ही घरातील संपत्तीचा नाश करणारी असते आणि आपण जर दिवाळीमध्ये या गोष्टी घरात केल्या तर आपल्या घरामध्ये अलक्ष्मी येण्याची शक्यता असते. दिवाळीच्या या दे दोन्ही रूपाची पूजा आपण करत असतो, परंतु लक्ष्मीने घरात वास करावा आणि अलक्ष्मीने घरातून काढता पाय घ्यावा हा त्यामागचा हेतू असतो. ज्योतिषशास्त्रानुसार तीन गोष्टीची खरेदी केली असता अलक्ष्मीचं घरामध्ये आगमन होतं असं सांगितलं जातं. तर बघा, आपण काय करतो, नवीन रंगाचे कपडे खरेदी करतो. तुम्हाला आवडीनुसार तुम्ही रंग हे खरेदी करत असतात, परंतु असं म्हणतात की दिवाळीच्या खरेदीमध्ये तुम्हाला काळा रंग हा घालायचा नाही आणि खरेदीसुद्धा करायचा नाही, कारण तो शास्त्रामध्ये निषिद्ध मानला जातो. त्यामुळं दिवाळीच्या खरेदीमध्ये तुम्ही काळ्या रंगाचे कपडे घेऊ नका असं सांगितलं जातं. तुम्ही इतर वेळी ते खरेदी करू शकता, मात्र दिवाळीमध्ये ते टाळायला हवं. दुसरी गोष्ट म्हणजे भांडी. अनेकांना बाजारातून किंवा दुकानातून कमीत कमी मिळणाऱ्या तांबा किंवा पितळाच्या भांडी आपण घरी आणत असतो, कारण काहीला ती आव आवडत असतात आणि सध्या मार्केटमध्ये त्याचा ट्रेंडसुद्धा खूप आला आहे. चांगले चांगले कनेक्शन आले आहे, त्यामुळे ती घेणं आणि ती घ्यावं असं वाटलं आपला तो स्वभाव स्वभाव आहे. मात्र स्वस्त दरात मिळणारी ही भांडी वापरलेली असू शकतात. वापरलेल्या भांड्याबरोबर नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये येऊ शकते, म्हणून दिवाळीत तरी हा मोह टाळा. तुम्ही पितळेची, तांब्याची स्वस्त मिळणारी भांडी घेऊ नका. तुम्हाला जर घ्यायची असेल तर तुम्ही दिवाळीच्या अगोदर हे खरेदी करू शकता. दिवाळीत अशी भांडी तुम्ही घेऊ नका. ही झाली दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट म्हणजे धारदार वस्तू.
जसं की आपण चाकू, विळी ह्या ज्या धारदार वस्तू आहेत ना ती दिवाळीत घेऊ नका असं सांगितलं जातं, कारण दिवाळी हा प्रेमाचा सण आहे. त्यामुळे या कालावधीत धारदार वस्तूची खरेदीसुद्धा टाळावी. यासाठी आपल्याला आपण दसऱ्याला शस्त्रपूजन करतो ना, त्यावेळीस तुम्ही ते खरेदी करू शकता, परंतु दिवाळीत हे वस्तू खरेदी करण्याचं टाळा. त्याचबरोबर बघा, दिवाळी येण्या अगोदर काही गोष्टी असतात ना त्या आपल्याला घराबाहेरसुद्धा काढायच्या असतात. जसं की जुने कपडे, तुम्ही वापरत नसलेले जुने कपडे, तुमचं कपाट उघडा बघा, कपडे शोधा, फुल कपाट भरलेलं असतं, तरी पण तुम्ही जे वापरत नाहीत ना कपडे ते बाहेर काढत नाहीत. पण असं न करता दिवाळीच्या अगोदर आपल्याला न वापरात आलेले कपडे बाहेर काढायचे असतात. जुनं मासिक, रद्दी पेपर, भंगार जे सामान कोपऱ्यात पडत असतील ना ते सुद्धा आपल्याला काढायचं आहे. इलेक्ट्रॉनिकचं सामान म्हणा, म्हणजे जे आपल्या उपयोगात नाही आणि पुढे सुद्धा उपयोगात येणार नाही, त्यामुळं आपण घरामध्ये उगीच अडगड करतो ना, त्यामुळं दिवाळीची स्वच्छता करताना या गोष्टी नीट लक्षात ठेवा आणि हे सामान जे काही लागत नाही ते बाहेर काढा, कारण त्याबरोबर आपल्याला नकारात्मक ऊर्जा घरामध्ये जाते, प्रवेश करते, म्हणून आपल्याला या गोष्टी बाहेर काढायच्या असतात. बघा, घर स्वच्छ झालं ना माता लक्ष्मीचा प्रवेश घरामध्ये आपोआपच होतो, म्हणून या गोष्टी असतात ना तुम्ही घराबाहेर काढा. ज्याबरोबर तुमच्याकडे जुने मोबाईल आहे, वापरत नाहीत, ते पडलेत, किंवा काही गॅजेट, काही इलेक्ट्रॉनिक्सचे गॅजेट जे खराब झाले तुम्ही वापरत नाहीत, काही वायर आहेत ते वापरत नाहीत, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा घरामध्ये येत असते. ती जागा मोकळी करा आणि दिवाळीच्या स्वच्छतेत हे सामान तुम्ही बाहेर काढा, कारण माता लक्ष्मीचं तुम्हाला स्वागत करायचं आहे आणि माता लक्ष्मीचं जर स्वागत करायचं असेल तर आपलं घर हे स्वच्छ असायला हवं. आपलं घर स्वच्छ असेल तर माता लक्ष्मी नक्कीच तुमच्या दिवाळीमध्ये तुमच्या घरामध्ये प्रवेश करेल, हे लक्षात ठेवा. माता लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर घरामध्ये धनधान्य, सुख समृद्धी, ऐश्वर नांदावं यासाठी पण आपण लक्ष्मी पूजनाच्या आपण हातून पाच चुका हे कळत करत असतो, म्हणजे नकळत त्या गोष्टी आपल्याकडून होत असतात, त्यामुळं माता लक्ष्मी नाराज होते आणि घरातून निघून जाते. तर कोणत्या चुका, कोणत्या त्या चुका, चला तर आपण पाहूया. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी कोणालाही तुम्ही उधार देऊ नका, जसं की कर्ज देणं किंवा घेणं. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी कोणत्याही प्रकारचा पैसा खर्च करायचा नसतो, परंतु अपवाद म्हणजे काय तर तुम्हाला मेडिकलची इमर्जन्सी असेल तर तिथं तुम्ही पैसा घालू शकता. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी संपत्तीची देवता माता लक्ष्मी आणि कुबेर यांची पूजा केली जाते. तर तुमच्याकडे या देवतेच्या मूर्ती नसतील तर त्यांच्या प्रतिमा ठेवून तुम्ही पूजा करू शकता आणि तुमच्याकडे प्रतिमासुद्धा नसेल तर त्यांच्या नावे एक एक सुपारी ठेवू शकता. पूजन होणं खूप महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. पूजनाच्या दिवशी चुकूनही घराच्या मुख्य दरवाजासमोर बूट चप्पल ठेवू नका. माता लक्ष्मीचं आगमन घराच्या मुख्य दरवाजातून होत असतं, त्यामुळं घराच्या दरवाजा आपला स्वच्छ ठेवा. घरासमोर रांगोळ काढा, मंगलचिन्हाने तुमचा दरवाजा सजवा. सकाळपासूनच घराचा दरवाजा आणि समोरचा भाग स्वच्छ धुवून घ्यावा. सुंदर रांगोळी काढावी, दार सजवावं. सणासुदींना उशिरापर्यंत झोपू नये असं सुद्धा सांगितलं जातं, त्यामुळं तुम्ही झोपू नका. ज्येष्ठ मंडळी नेहमी सांगतात की वामकुक्षी शरीरासाठी चांगले असते, परंतु लक्ष्मीपूजन धनत्रयोदशी या दिवशी आपल्याला चुकूनही दुपारी झोपायचं नाही, यामुळे घरात नकारात्मकता येते. दिवाळीच्या दिवशी माता लक्ष्मीचं आगमन होत असतं, त्यामुळं त्यांच्या स्वागतासाठी आपल्याला जागं राहायचं असतं, हे लक्षात ठेवा. न आपल्या घरामध्ये लक्ष्मीपूजनाच्या दिवशी दिवा सतत तेवत ठेवा. अखंड दिवा तुम्ही या दिवाळीच्या रात्री लावायचा असतो. दिव्याची वात ही मोठी ठेवा, तेल भरपूर घालावा, त्याच्यावर काचेचं झाकण घाला, जेणेकरून पंख्याच्या हव्याने दिवा हा शांत होणार नाही. अशा प्रकारे आपल्याला ल काळजीही घ्यायची आहे. तसंच दिवाळीच्या दिवशी एखादा साधू किंवा भिकारी दारामध्ये भिक्षा मागायला आला असेल तर त्याला रिकामं पाठवू नका. आपल्या कुवतीनुसार त्याला अन्न पाणी द्या. त्याला ज्या गोष्टीची गरज आहे ती वस्तू दान करा. दिवाळीत लक्ष्मी माताबरोबर अन्नपूर्णा मातेचीही पूजा केली जाते. दिवाळीच्या रात्री किचनमध्ये घर खरकटी भांडी जे ठेवू नका. या गोष्टी झाल्या की दिवाळीच्या रात्री काय करू नये, पण दिवाळीच्या रात्री कोणत्या गोष्टी कराव्यात ज्यामुळं माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर राहील. बघा, तुमच्या लक्ष्मीपूजनामध्ये तुम्ही संपूर्ण कुटुंब एकत्र बसून लक्ष्मीची उपासना करू शकता. कशा प्रकारे करायची बघा, लक्ष्मी मातेसाठी महालक्ष्मी अष्टक, श्रीसूक्त सर्वांनी मिळून म्हणायचं आहे. विष्णू गायत्री मंत्र म्हणा, लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणा, कुबेर मंत्राचा जप तुम्ही इथं सर्वांनी मिळून करू शकता. श्रीसूक्ताचं पठण आपण सर्वांनी मिळून इथं एकत्रित बसून हे करू शकता. या दिवशी काय करायचं, आवर्जून तुम्ही तुमच्या घराची खिडक्या, दारं हे रात्री बारा वाजेपर्यंत उघड्या ठेवायचे. जसं दि आपण दिवस सुरू काय दिवा आपल्या ब घराबरोबर चालू ठेवतो ना, त्याचबरोबर खिडक्या दारं आपल्याला सगळं उघडं ठेवायचं आहे. केरसुनीनं घरातील मागील भिंतीपासून एका सरळ रेषेत केरसुनी न उचलता झाडत आणायची आणि ती केरसुनी उंबरठ्यापर्यंत आपटावी आणि तिचे एक फळ तोडून, म्हणजे एक जी फांदी असते ना, ते तोडून बाहेर टाकावी. अशी कृती केल्यानं अलक्ष्मी आपल्या घरातून जाते असं सांगितलं जातं. नंतर घरात कधी मतभेद किंवा कटकट झाली नाही, त्यामुळं असं आपल्याला करायचं असतं. ही कृती केल्याने घरामध्ये सुख समृद्धी समाधान येते, लक्ष्मी स्थिर राहण्यास मदत होते. लक्षात घ्या, लक्ष्मी माता शांत आणि प्रिय आहे, त्यामुळे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी कर्कश वाद्ये वाजवू नये, खूप आवाज करणारे फटाके फोडू नये, त्यामध्ये त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. कारण जिथलं वातावरण शुद्ध असेल, पवित्र असेल, तिथंच माता लक्ष्मी प्रवेश करते. परंतु तुमच्या घराचं वातावरण शुद्ध नसेल, पवित्र नसेल, आचार विचार चांगले नसतील तर त्या घरामध्ये माता लक्ष्मी कधीही प्रवेश करणार नाही, हे लक्षात ठेवा. हवेमध्ये प्रदूषण पसरून त्या दिवशी इतरांना आजारी पाडू नये आणि माता लक्ष्मीला नाराज करू नये. म्हणून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी या गोष्टी तुम्ही टाळा. नंतर आहे लक्ष्मीपूजनामध्ये लक्ष्मीनारायणाचा फोटो, सोनं चांदी, कुलदेवतेचा टाक, जोड पानावर कुबेराची सुपारी. तुमच्याकडे मूर्ती असेल तर तुम्ही लक्ष्मीची मूर्ती किंवा नाणं असेल तर तुम्ही ते सुद्धा पूजू शकतात. तुम्हाला जर स्वास्तिक आणायचं असेल तर तुम्ही स्वास्तिक आणू शकता. नवीन केरसुनी आपल्याला याच्यामध्ये लक्ष्मीपूजना दिवशी ठेवायचे असतं. प्रकारे लक्ष्मीपूजना दिवशी आपल्याला या गोष्टी करायच्या असतात. बघा, लक्ष्मीपूजना दिवशी कुठल्याही प्रकारचे मांस म्हणजे मांस खायचं नाही, मदिरा सेवन करायचे नाही. त्याचबरोबर सात्विक आहार घ्यायचा आहे. कुणालाही अपशब्द बोलू नये, शिव्या देऊ नये, कुणाशीही उगाच भांडू नये, घरातील मोठ्याचा अपमान करू नये, ज्येष्ठ व्यक्तीचा आदर करा. सकाळी उठल्याबरोबर अभ्यंग स्नान झाल्यानंतर घरातील ज्येष्ठ व्यक्तींना नमस्कार करा, त्यांचे आशीर्वाद घ्या, मग देवपूजे करा, देवांचे आशीर्वाद घ्या. अशा प्रकारे आपल्याला लक्ष्मीपूजन हे साजरं करायचं आहे. घरातील कुठलाही कोपरा अंधारात राहता कामा नये अशा प्रकारे आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं आहे. प्रत्येक कोपऱ्यात मातीचा दिवा लावा. हल्ली लाइटिंग केली जाते, परंतु मातीच्या दिव्यांना तितकंच महत्त्व आहे. मातीच्या दिव्यामध्ये तिळाचं तेल घाला, नसेल तर तुम्ही साधं तेलसुद्धा घालू शकता. आणि आपल्याला मातीच्या दिवा एक का होईना आपल्याला पेटवायचा आहे. तो आपल्या अंगणात, मागच्या अंगणात, गॅलरीत सर्व ठिकाणी एकतरी दिवा ठेवा. लक्ष्मीपूजन झाल्यावर तुम्ही लक्ष्मी मंत्राचा जप करू शकता किंवा कनकधारा स्तोत्र म्हणू शकता. सगळ्यात प्रभावी स्तोत्र म्हणजे श्रीसूक्त. श्रीसूक्तसुद्धा तुम्ही म्हणू शकता. महालक्ष्मी अष्टक, कुठल्याही एका तरी स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे, जेणेकरून आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद होईल. हे खूप प्रभावी स्रोत आहे. या स्रोतामुळे माता लक्ष्मी नक्कीच प्रसन्न होते. तर दिवाळीमध्ये अशा प्रकारे आपण सेवा करा. आजूबाजूचा परिसर प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करा. दिवाळीच्या दिवसामध्ये माता लक्ष्मीची ऊर्जा आपल्या मनामध्ये सकारात्मक भरवते आणि ती सकारात्मकता आपल्याला वर्षभर आपल्या आयुष्यात संकटाचा सामना करण्याची हिंमत देत असते. म्हणूनच लक्ष्मीपूजनामध्ये आपल्या मनातल्या वाईट विचारांचाही त्याग करा. अशा प्रकारे आपल्याला अशा प्रकारे आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला मोठ्या उत्साहानं आनंदानं दिवाळी साजरी करायची आहे. तुम्हाला सुद्धा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमची दिवाळी आनंदमय जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.